नमस्कार मित्रांनो, आपण जी रानभाजी कोंबडा आणली होती जंगलातून, हे बघा शोधून आणली होती, तिचीच आता भन्नाट अशी आपण रेसिपी बनवली, भाजी बनवली. चालते मित्रांनो, कशा पद्धतीने आपण ही भाजी बनवतोय नक्कीच तुम्हाला या व्हिडिओद्वारे बघायला भेटेल मित्रांनो. तर तुम्ही व्हिडिओ कंटिन्यू बघा. तत्पूर्वी मित्रांनो, तुम्ही आपल्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला प्रथम मित्रांनो सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. चला ही भाजी आता आपण कापून घेणार आहे, मग मस्तपैकी ती भन्नाट अशी भाजी बनवणार आहे मित्रांनो. तेव्हा तुम्ही व्हिडिओ कंटिन्यू बघा, शेवटपर्यंत बघा, स्किप नाही करता बघा. पैकी आपण अशी भाजी आणलेली आहे बघा. ही आहे मित्रांनो रानभाजी कोंबडा. तर कोंबडा का म्हणत असेल या रानभाजीला? तर बघा मित्रांनो, ह्या भाजीचा आहे ना आकार कसा आहे. ही ही जी भाजी ही कोंबडीच्या पायासारखी दिसते, म्हणून याला रानभाजी कोंबडा म्हणत असतील मित्रांनो. तर चला मस्तपैकी छान प्रकारे आपली भाजी ही रानभाजी कोंबडा तिची आता आपण भाजी बनवणार आपल्याला खाण्यासाठी. चला तुम्ही व्हिडिओ कंटिन्यू बघा कशा पद्धतीने आता आपण ही स्वच्छ आणि मस्तपैकी कापून घेणार आहे. ही भाजी मस्तपैकी धुवून घ्यायचं काम चाललंय, पाणी टाकून स्वच्छ प्रकारे धुवून घ्यायची आहे. बारीक बारीक कापून घेऊ मस्तपैकी आता ही भाजी आपण. अशी सुंदर अशी छान अशी आपली ही रानभाजी कोंबडा मित्रांनो, आपली बारीक बारीक कापायचं काम चालू आहे सध्या. प्रकारे अशी बारीक अशी कापून घेतली आपण. तर मित्रांनो, या रानभाजी खाल्ल्याने कोंबडा संधिवात असेल, आपले मुतखड्याचे आजार असतील, आपले दात दुखत असतील, अनेक आजारांवर उपयुक्त अशी ही रानभाजी कोंबडा मित्रांनो. त्वचेचे काही रोग असतील आपले, तर या रोगांसाठी अतिशय उपयुक्त अशी ही रानभाजी कोंबडा मित्रांनो. तर ही नक्की अवश्य एकदा खाली पाहिजे आपण. रानभाजी कोणती पण असो, सगळ्याच रानभाजी आयुर्वेदिक आहेत मित्रांनो. तर त्या सीझनला त्यांच्या आपण त्यांचं सेवन आपल्या आहारामध्ये झालं तर नक्कीच त्याचे फायदे आपल्याला वर्षभर होत असेल मित्रांनो. मुतखडा असेल आपल्याला, अनेक आपले शारीरिक रोग असतील, किडनीचे रोग असतील, तसेच त्वचेचे रोग असतील, या सर्वच आजारांवर आपल्याला ही रानभाजी उपयुक्त ठरते मित्रांनो. अशी आपली छान प्रकारे अशी बारीक कापून घ्यायची भाजी. बारीक कापून घेतल्याने शिजायला जरा मदत होते. मस्तपैकी त्या अगोदर आपण स्वच्छ धुवून घेतली होती मित्रांनो. तर अशी आपली रानभाजी कापून झालेली आहे. चला आता याची आपण मस्तपैकी भाजी बनवूयात.
मस्तपैकी बारीक बारीक असा कांदा चिरायचं काम चाललंय. या भाजीसाठी कांदा टाकला ना तर भारी लागत आहे मित्रांनो. रानभाजी असतील, चाईची असेल, अनेक रानभाज्या ज्या आहेत आपल्या, तर एक कांदा त्याच्यामध्ये टाकला तर जरा बऱ्यापैकी चालते. चला आपण छोटे छोटे असे एक दोन कांदा कापून घेऊ, जेणेकरून भाजीला मस्तपैकी टेस्ट येईल आपल्या. आणि जास्त काही मोठी नाही, आपली छोटीशीच अशी रेसिपी, भन्नाट अशी रेसिपी आता आपण बनवणार आहोत मित्रांनो. तर एकीकडे मस्तपैकी आपली चूल पेटलेली आणि चुलीवरती आपण कढई ठेवली आहे. बघा कढई मस्तपैकी चुलीला जाळ केलाय. कढईमध्ये पहिल्यांदा आपण तेल टाकून घेऊयात, कारण तेलाशिवाय भाजी होणार नाही आपली. त्याच्यामुळं कोंबड्याची भाजी बनवायला आपण तेल टाकलाय. त्यानंतर जो बारीक बारीक चिर कांदा चिरला होता आपण, दोन कांदे चिरले होते, ते कांदे चिरलेले त्याच्यामध्ये ॲड केलेत. आता ते मस्तपैकी आपण कांदा थोडासा कलर चेंज होत नाही तो आपण परतून घेऊ. त्यानंतर आपण आहे ना हिरवी मिरची टाकली आज याच्यामध्ये. हिर हिरवी मिरची जरा कट करून चार पाच हिरव्या मिरच्या टाकल्यात, जेणेकरून आपल्याला लाल मिरची टाकायची गरज पडणार नाही. तर मस्तपैकी आता चुलीला जाळ झाला आहे आपल्या आणि कढई तापले, त्याच्यामुळं मस्तपैकी तेल तापलं आहे आणि कांदा परतायचं काम चालू आहे आपलं. तर अशा जंगलातील रानभाज्या खूप सुंदर मित्रांनो, सह्याद्रीमध्ये आता अनेक प्रकारच्या आपल्याला रानभाज्या भेटत असतात. मस्तपैकी कांद्याला तावाला उकळी आले. याच्यामध्ये आता आपण मसाले टाकणार. मसाले म्हणजे काही जास्त नाही, आपली हळद, आपली साधीच मसाले आपण याच्यामध्ये टाकणार मित्रांनो. बघा हळद टाकली आपण आणि त्याच्यानंतर थोडी तिखट मिरची टाकलेली आहे, कारण आपल्या निळ्या मिरची एवढं तिखट नसल्यामुळं. आणि त्याच्यामध्ये आपण थोडंसं मीठ टाकून आता मग हे एकजीव करून हे मिक्सर आपण एकजीव करून घेऊयात मित्रांनो. बघा हळद, मिरची आणि मीठ या तीनच मसाले आपण याच्यात टाकलेत. काही रानभाज्यांसाठी मित्रांनो खूप काही आपल्याला मसाला वापरायची गरज राहत नाही, त्याच्यामुळं मस्तपैकी आता आपले मसाले परतून झाले. त्याच्यामध्ये मित्रांनो आपल्याला ना आता जी आपण रानभाजी कापून घेतली होती ती रानभाजी याच्यात ॲड करायची. बघा ती रानभाजी आपण टाकलेली त्याच्यात, तर मस्तपैकी परतून घेऊ आपण. आपली ही रानभाजी कोंबडा ही एकदम आपल्याला सुकी बनवायची, त्याच्यामुळे याला काही शिजण्यासाठी विशेष पाणी टाकायची पण गरज नाही मित्रांनो. हे बघा अशी मस्तपैकी परतून घेतली. सगळे मसाले आपले हळद आणि मीठ मिरची सगळीकडे एकजीव होईल ह्या भाजीमध्ये अशा पद्धतीने मिक्स करून घेतले मित्रांनो. बघा छान प्रकारे आपलं हे मिक्सर एकजीव झाली भाजी. मस्तपैकी भाजी परतावायचं काम चालू आहे आपल्याला. बघा जाळ पण झालं आहे चुलीवरचा, भाजी तर एक नंबरच लागते मित्रांनो. तशी तर एकदम परतून झालेली आहे मित्रांनो आपली भाजी. तर आपल्याला ना आता ही भाजी शिजण्यासाठी पाणी न टाकता थोडंसं याच्यावरती झाकण ठेवायचं आहे, जेणेकरून भाजी लवकर शिजेल आपली. हे बघा आता याच्यावर आहे ना आपल्याला पाच दहा मिनटासाठी थोडीशी झाकण ठेवलं आहे. आता पाच दहा मिनटं आपण वाट बघितल्यानंतर आपली भाजी एकदम करकरीत शिजणार आहे मित्रांनो. बघा पाच मिनटं झाले, भाजी एकदम भारी भन्नाट अशी आपली रानभाजी कोंबडा ही तयार आहे मित्रांनो. बघा एकच नंबर वास सुटला आहे मित्रांनो. चला भाजी शिजली का नाही आपण थोडीशी टेस्ट करून बघूयात. भाजी शिजायला थोडा अजून अवकाश आहे, त्याच्यामुळं परत एकदा आपल्याला थोडंसं झाकण ठेवलं मित्रांनो. तर पाच दहा मिनटं अजून आपण झाकण ठेवून घेतलं. त्यानंतर मित्रांनो ही भाजी आपली तयार झाली आहे. बघा एकदम सुकी आणि एकदम मस्तपैकी अशी ही रानभाजी कोंबडा आपली तयार आहे. बघा मित्रांनो बघितल्यावर खूप छान लागते. आता जेवल्यावर बघू कशी छान लागते. शिजले का, कशी झाली? तर चला आता वडिलांनी खाल्ली, आता आपण पण थोडीशी टेस्ट करून बघूयात कशी भाजी झाली मित्रांनो. एकदम दिसायला तर एकदम छान झाली. ते बघा तांदळाची भाकर आपली ही कोंबड्याची रानभाजी कोंबडा आपण प्लेटमध्ये घेतलेली आहे. तर चला मित्रांनो या जेवण करायला बघूयात आपण टेस्ट कशी काय रानभाजी कोंबडा. दरवर्षी आपण ही रानभाजी मित्रांनो आपल्या आहारामध्ये असते. रानभाजी सुरू झाली तर चला आपण आता थोडंसं याचं सेवन करून घेऊ, बघूया कशी रानभाजी झाली मित्रांनो. तर या मित्रांनो जेवायला. मित्रांनो वास जितका भारी येतो होता भाजीचा तितकीच भारी भाजी झाली मित्रांनो. एकच नंबर अशी भाजी झाली, एक नंबर अशी चव आहे मित्रांनो. तर नक्कीही तुम्हाला रानभाजी अनेक ठिकाणी तुम्हाला बघायला भेटेल सह्याद्रीमध्ये फिरताना. तर नक्की ही रानभाजी आणा आणि आपण ज्या पद्धतीने बनवली मित्रांनो त्या पद्धतीने तुम्ही बनवा. नक्कीच ही भाजी खाण्यासाठी एकदम उत्तम आहे, एकदम सुंदर अशी रानभाजी. तर चला मित्रांनो असा होता आपला आज रानभाजी कोंबडाचा व्हिडिओ. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. आपल्या चॅनल तुम्ही नवीन असेल चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. चला मित्रांनो धन्यवाद, भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत व्हिडिओ कंटिन्यू बघा.